हे असं आमचं रिसोर्ट आहे. आता आम्ही उतरलेलो आहोत खाली.
चालतोय.
हां, माहीत नाही, मी साधे व्हिडिओ काढते, नाही चेक केलं मी. हे असं आमचं रिसोर्ट आहे. तर आम्ही आता बसमधनं उतरलेलो आहोत. एंट्री करायचे, रूम घ्यायचा आहे, बघायचं आहे आमचं आता कुठे रूम आहेत ते.
फिरायलाच लागणार आपल्याला. ते उड्या मारतील काय आमचं तर
आरू, हे आरू, कुठं कुठे उड्या मारणार तू?
सगळीकडे.
मला सोडायचं नाही. फुल फुल एन्जॉय.
कुठल्या स्लाइडवर जाणार ना, खाली उभे राहणार.
आणि उद्या नाकातून तेवढंच बाहेर येतं पण हा?
हो, उद्या शाळेत.
आम्ही एंट्री केल्या केल्या गाणी लावली ह्या लोकांनी, त्याच्यामुळं मला हा आवाज द्यावा लागतो. मस्त. पाटील ग्रुप कुठं आहे विचारते मी. हे सगळे हाय करायला लागले. गाणी पण काहीतरी मस्त छान गाणी देवाची लावली होती आम्ही आतमध्ये एंट्री करताना. मस्त वाटलं. तिथे उतरलो की दोन ग्रुप झाले. दुसरा ग्रुप शोधत होती मी. खूप लांब असा उभा राहिलेला दुसरा ग्रुप, पण तो शोधला फोनने. ते बघा, ते बघा, किती लांब आहे बघा. हा आहे दुसरा ग्रुप, हा आमचा एक ग्रुप. हाय करतात. ह्यांना वाटलं फोटो काढते, मग परत सांगितलं व्हिडिओ काढते. हाय केलं सर्वांना. तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये हाय म्हणून सांगा व्हिडिओ बघणाऱ्यांनी. कसे वाटले ब्लॉग माझे कमेंट करून सांगा. मी त्यांना विचारते की मला पोहायला कोण शिकवणार? ते बोलतात कोणाला विचारताय, व्हिडिओमध्ये विचारताय का आम्हाला? म्हटलं तुम्हाला विचारते, व्हिडिओवाल्यांना नाही विचारत. मस्त. मग तिथून आम्ही चावी घेतली, रूममध्ये गेलो, नाश्ता करायला आलो बॅगा ठेवून. मस्तपैकी नाश्ता होता, मिसळ पाव आणि पोहे, छान टेस्टी होते. बघत राहा, गाणी लावलेत ना त्याच्यामुळे मला आवाज द्यावा लागतोय.
या गमती चाललेत, मला पोहाय शिकवणार आहेत ह्या. डुबवू नका पाण्यामध्ये असं मी बोलते यांना. हे असं सर्व रिसॉर्ट आहे. कसं वाटलं? मस्त आहे ना? सकाळ सकाळी कोणीच नव्हतं. सर्वात पहिलं आमचीच एंट्री झालेली. हे आमचे रूम आहेत. 2 रूम दिलेले आम्हाला. 2 ग्रुप वेगवेगळे झाले. मला थांबवत होते, मी इथंच घुसले यांच्या रूममध्ये. <laughs> ती बोलली त्या रूममध्ये जा, नाही म्हणलं मी ह्याच रूममध्ये जाणार. इकडे सगळ्या ओळखीच्या होत्या ना, तिकडे एवढ्या ओळखीच्या नव्हत्या त्या रूममधल्या. आल्या आल्या सगळ्यांनी वॉशरूमला लाईन लावली.
असं ही पहिल्या सर्वात रिसोर्टला आल्याला नाश्त्याची तयारी. असा नाश्ता आहे. अशी इकडे लाईन लावायची, कुपन घ्यायचं, लाईन लावायची, डिश घेऊन त्याच्यामध्ये घ्यायचं. मस्त आहे. आज आहेत पोहे, मिसळ आणि पाव नाश्त्याला. दाखवते एक मिनिट हं. कशी लागते? मस्त आहे मिसळ. येतात आहे आमच्या अजून डिश घेऊन या इथे. आरू दिलं तिला, दिलं म्हणून मी थांबले. या देतात असं काय नाही. ही अशी चहा मग नंतर घेतली आम्ही नाश्त्यानंतर. आणि हे चिअर्स करून फोटो काढले, व्हिडिओ काढले.
हे बघा, नाश्ता करून आलो. चेंज करा, सर्व चेंज करत होते, जागा नव्हती रूममध्ये म्हणून मी व्हिडिओ काढत बसलेली बाहेर. हे जरा कमी पाणीवाला स्विमिंग पूल आहे. आणि हे इकडे दिसतो ना ग्रीन कपड्याच्या पलीकडे, तो जरा जास्त पाणीवाला. हे कमरे एवढंच पाणी होतं. हे बघा मुलांसाठी दिसलं, हे कमरे एवढं पाणी होतं. आणि तिकडे मस्त असं छाती एवढं पाणी होतं त्या दुसऱ्या स्विमिंगमध्ये. हे सर्वजण जमा झाले आमचे तयार होऊन फोटो व्हिडिओ काढायला. मी तयार नव्हती ना म्हणून व्हिडिओ काढत होते. कसं वाटलं कमेंट करत जा, शेअर करा व्हिडिओ.
ह्यांची टोपीच गेली स्लायडिंगवरून आल्यानंतर डोक्याची. मान टोपी घेतली आणि पुढे चालले ते. आता मी तयार झाले आहे. कशी वाटते कमेंटमध्ये सांगा प्लीज. आता निघालो आहे. अर्ध्या जणी गेलेल्या आहेत रिसॉर्टला पोहण्यासाठी, डान्स करायसाठी. डान्स करत आहेत. आता मी निघाले. पुढे व्हिडिओ बघत राहा, मस्त आहे, इंटरेस्टिंग आहे.
केली ना, भरपूर मज्जा केली. आता जेवायला असं हे आमचं दुपारचं जेवण आहे. चिकन, शिरा, गोड चपाती, बॉब्या, चिकन फ्राय, पाव, सलाड कोबीचं, डाळ भात. कसं आहे हो जेवण? छान लागलं का? मस्त लागलं. जेवण कसं आहे? मस्त आहे ना? रिसॉर्टमधलं दुपारचं जेवण. सकाळी पोहे वगैरे आहेतच दाखवले. बाय, आता जेवू द्यात आम्हाला.
असं हे जेवण आहे आमचं, मस्तपैकी सगळं.
झालो आम्ही आता 3 वाजल्या म्हणून आम्ही चेंज केलं आणि आता असेच रील्स फोटो बनवणार आहे. काय काय वेगवेगळं. अजून पूर्ण ग्रुप नाही आलेला, पूर्ण ग्रुप काही तयार झालेला नाही आहे. आम्ही झालो तयार. परत बाथरूम एकच आहे ना. अरे आरू कुठं चालले? बोट लय दुखतात.
हे अशी मुलं खेळतात इथे रिसॉर्टमध्ये. आम्ही पण खूप रील्स बनवल्या, खूप व्हिडिओ बनवलेत मस्त मस्त. आता तो ड्रम भरलेला पाणी येईल खाली, बघा कसं येते बघा. हे बघा आता इथे इथे बघा. आला बघा, आला कसा आला कसा आला. ह्याच्या खाली आम्ही असे रील्स बनवले छान मस्त. असं आहे रिसॉर्टचं. आणि तिकडे आहे ना एकदम ते फुलं आहेत ना, तिकडं लाटावालं पाणी आहे. जसं समुद्राच्या लाटा येतात ना असे आहे. तिकडं पण आम्ही जाऊन आलो. एकदम ती फुलं आहेत ना, फुलं त्या तिकडे बघा दिसते तिथे, तिथे खोल पाण्याचं आहे. भरपूर मस्त मज्जा केली, फुल टू एन्जॉय मस्त.
हे मी सगळं चेंज करून जायच्या तयारीत आल्यानंतर खाली व्हिडिओ काढायला आले. ह्या स्लायडिंगचा दिसते ना दुसऱ्या माळ्यावरून खाली आलेली, ह्याच्यावरून मी ना 4 वेळा केले स्लायडिंग. मस्तच मज्जा आली आम्हाला. सतत तिथे गाणी वाजत होती म्हणून मला हा आवाज द्यावा लागतोय. हे छान बोलली होती मी, मला त्यावेळेस ते आठवलंच नाही, नाहीतर नुसते व्हिडिओ काढले असते ना, असंच बोलून टाकले असतं ना. पण मस्त मस्त त्यावेळेसच बोललेली मी. हे बघा, ओ आली, मस्त मज्जा आली. आमचे सगळे तयार होतेत. हे बघा डान्स किती मस्त केले, आम्ही पण केले मस्त डान्स इथे. मस्त पोहलो. कसं वाटतंय फुल व्हिडिओसाठी घेतलेलं. धन्यवाद.